खाजगी फायनान्स घोटाळा, अधिकाऱ्याच्या संगनमताने मागासवर्गीय कुटुंब आले रस्त्यावर. या संदर्भात सह्याद्री छावा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. खोट्या कागदपत्रांच्या आधारावर घर जप्त, दोषींवर कारवाईची मागणी. अहिल्यानगर तत्कालीन अप्पर उपजिल्हा अधिकारी, नगर तालुका तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी तसेच एम I D C police निरीक्षक यांनी कर्तव्यात कसूर करून खाजगी फायनान्स कंपनीला बेकायदेशीररित्या मदत केली असल्याचा गंभीर आरोप सह्याद्री छावा संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. या संगनमतामुळे एका मागासवर्गीय कुटुंबाचे राहते घर जप्त करण्यात आले असून संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर तत्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी संघटनेने केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. संघटनेने केलेल्या निवेदनात म्हटले आहे की अप्पर जिल्हा अधिकारी यांनी महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियमन एकोणीसशे एकोणऐंशी अंतर्गत चुकीचा वापर करून अपूर्ण कागदपत्राच्या आधारे नागरिकांच्या मालमत्तेवर बेकायदेशीररित्या जप्ती आणली. खोटे व बनावट कागदपत्र तयार करून सावेडी येथील खाजगी फायनान्स कंपनीला मदत करण्यात आली. यामध्ये एन पी ए वर्गवारीत जाणीवपूर्वक छेडछाड करण्यात आल्याचा आरोपही करण्यात आला आहे. संघटनेच्या म्हणण्यानुसार फायनान्स कंपनीने आरबीआयच्या कायदेशीर तरतुदीचा भंग करत चुकीच्या पद्धतीने कर्ज वसूल केले. याशिवाय कर्जदार विजय लोंढे यांना पंतप्रधान आवास योजनेतून दोन लाख शहात्तर हजार मिळतील असे खोटे आश्वासन दिले गेले. मात्र प्रत्यक्षात सदर योजना दोन ते चार वर्षापूर्वीच बंद झाली होती. परिणामी लोंढे यांना आर्थिक फटका बसला असून व तसेच फायनान्स कंपनीने घर विकण्यासंदर्भात नोटीस सुद्धा पाठवली. फायनान्स कंपनीने जागेचे अपूर्ण कागदपत्रे असूनही कर्ज वाटप, वाढीव कर्ज देणे, चुकीचे पंचनामे व बनावट नोंदी करून आर्थिक लूट केल्याचा आरोप संघटनेने केला. या गोरखधंद्यात प्रशासनातील काही अधिकाऱ्यांचा थेट सहभाग असल्याचा आरोप करण्यात आला असून संबंधित सर्वांवर गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. संघटनेचे प्रदेश अध्यक्ष रावसाहेब काळे यांनी म्हटले आहे की बेकायदेशीर कारभारामुळे मागासवर्गीय कुटुंब अक्षरशः रस्त्यावर आले आहे. दोषींवर ठोस कारवाई न झाल्यास संघटनेचा लढा सुरू राहणार आहे.
अं, मी दो अं, चोला फायनान्सने यांनी दोन हजार सतरामध्ये लोन केलं होतं साडे चौदा लाख रुपयाचं. तर मी माझे त्यांच्याकडून सात लाख रुपये अमाऊंट गेलेली आहे. आणि आता मध्यंतरी मी सात तारखेला उपोषण केलं होतं की त्यांची लोनचे आम्ही सेटलमेंट करणार म्हणले होते, पण त्यांनी मला नंतर अ, उपोषण करून उठायला लावलं. नंतर त्यांनी डायरेक्ट सात लाखाचे वीस लाख रुपये सेटलमेंट म्हणून सांगायला लागले. त्याच्यामुळे आम्ही परत त्यांच्यावर आता उपोषण नाही का म्हणलो, अमाऊंट आम्ही सात लाख रुपये द्यायला तयार आहे त्यांचे, पण आता ते मान्य नाही करू राहिले. ते म्हणले नाही, आता व्याजासहित वीस लाख रुपयेच द्यावं लागेल. तर त्यासाठी आम्ही इथं परत उपोषणाला बसलो आहे. आता त्यांनी मध्यंतरी आठ दिवसापूर्वी मला नोटीस बी टाकली की ते म्हणतात की आता आम्ही ते घर विकलं आहे आणि तुमचा तुम्ही पसारा काढून घ्या. ॲक्च्युली तिथं असंच बेकायदेशीरपणाने झालेलं आहे तो ताबा. आम्ही त्यांना कळवलेलं आहे, पण त्यांनी डायरेक्ट आता आम्हाला अशी नोटीस टाकली की तो ता आम्ही घर विकलं आहे, म्हणून आम्ही इथं कलेक्टर साहेबांकडं उपोषणाला बसलो आहे. हे सर्व तिथलं आता ॲक्च्युली तिथं क कॉन्ट्र तिथं बिल्डर आहे, बिल्डर मिळून जागा मालक मिळून आणि काही आपले महसूल मंत्र महसूलच्या लोकांनी मिळून हे ताबा घेण्यात आलेलं आहे.
मग आता तुझी मागणी काय आहे नेमकं?
माझं म्हणणं आहे की मी त्यांना ती जी त्यांची स राहिलेली जी अमाऊंट आहे ती द्यायला तयार आहे, पण त्यांनी ते व्याजाचे जे लावतात तीस पस्तीस लाख रुपये, ॲक्च्युली त्या घराची व्हॅल्युएशन सात आठ लाख रुपये निघालेले आहे आणि ते दहा लाखाचंच घर आहे. आज ते पस्तीस लाख रुपये ह्या हिशोबाने नाहीच आहे तिथं. आता काय होईल ते साहेबाकडेच हे केलं आम्ही निवेदन दिलेलं आहे, आता काय होईल, नाही तर मग त्यांचा गुन्हा दाखल व्हावा म्हणून.
मी रावसाहेब काळे, छावा संघटना प्रदेश कार्याध्यक्ष, अहिल्यानगर. जिल्हाधिकारी कार्यालय येथे जे लोंढे कुटुंब आहे, finance company Chola finance company आणि संबंधित तत्कालीन आर डी सी राजेंद्र पाटील यांनी कुठलीही शहानिशा न करता बोगस कागदपत्राच्या आधारे त्यांचं घर जप्तीचा आदेश मंडळाधिकारी तलाठी यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवून या मागासवर्गीय कुटुंबावर अन्याय केलेला आहे. कुठलेही पेपर नसताना, सातबारा नसतानाही या कुटुंबावर कुठल्या प्रकारचा जप्तीचा आदेश काढला, त्यांची गेलेली अमाऊंट त्या कुटुंब रस्त्यावर आलं आणि या ज- जबाबदार असणारे अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे बसलेलो आहोत. संबंधित अधिकाऱ्याची विरुद्ध कारवाई आणि यांना न्याय भेटणार नाही, त्यांच्या घराची पूर्णपणे जे आहे जे हप्ते भरलेले आहेत याचा जो लेखाजोखा पूर्ण हा भेटत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण चालू राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हाध्यक्ष छावा संघटना. आज सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे माननीय रावसाहेबजी काळे पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष छावा संघटना यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. पाठीमागं आम्ही उपोषण केलं होतं. चोलामंडल फायनान्सने लोंढे यांच्या घरावर बेकायदेशीर ताबा घेऊन यांनी ज्या रकमा रकमा वगैरे भरल्या ते कोणत्याही त्यांनी हिशोबात न धरता अडी ते दीडी त्या व्याजदर लावून त्यांचं घर बेकायदेशीरपणे ताब्यात घेतलेलं आहे. हे एक फक्त मागासवर्गीय असल्यामुळे यांच्यावर हे सगळ्या प्रकारचे ते करत आहेत.
जोपर्यंत लोंढे यांना न्याय मिळत नाही आणि यांचं घर यांच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. तहसील मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी जे नोटीस काढले किंवा पत्र काढले यांच्या त्या घरावरती ताबा का करण्यासाठी किंवा कशासाठी, ते तहसीलला दिलं, परंतु तहसीलला न देता मंडळ अधिकारी यांनी परस्पर जाऊन यांच्या घरावर ताबा वगैरे घेतलेला आहे. त्यामुळे ते मंडळ अधिकारी तलाठी आणि संबंधित चोलामंडळ फायनान्स यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही आमरण उपोषण चालू ठेवणार आहोत. याची प्रशासनाने नोंद घ्यावा, अन्यथा यानंतर संघटनेतर्फे जर काही याचे परिणाम झाले तर याला संपूर्ण प्रशासन जिम्मेदार राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
गादिवे, जिल्हा सचिव आहे. लोंढे साहेब मागच्या वेळेस पण उपोषणाला बसले होते, तरीही त्यांनी त्यांची काही दखल घेतलेली नाही कलेक्टर साहेबांनी. आणि आताही त्यांचं घराविषयी परत दुसऱ्या वेळेस बसले, त्यांनी सगळे कागदपत्राचा पाठपुरावा करून त्यांचं सगळं कागदपत्राचा पाठपुरावा करून त्यांनी त्यांना न्याय मिळवून द्यावा. आणि कलेक्टर साहेबांकडे विनंती आहे आमची की त्यांना दुसऱ्या वेळेस इथं उपोषणाला बसायला नाही लावायचं. त्यांचं सगळे कागदपत्र दिले, त्यांचं काय न्याय निवाडा करून आणि सगळं त्यांचं हे करून, एवढीच विनंती कलेक्टर साहेबांकडे.
अ, विजय एकनाथ लोंढे यांच्या घराचे आणि बाकी सर्व काही जणांच्या, आज आणखीन भरपूर जण आहेत, त्यांच्या घराचे जे जप्त्या दिल्यात त्याचे फायनान्स कंपन्यांनी जे कागदपत्राची पूर्तता करायला पाहिजे आणि जी केली त्याची पूर्णपणे चौकशी किंवा तपासणी न करता जे आदेश काढले त्याची जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःहून संपूर्ण चौकशी करावी व याचा न्याय द्यावा. पूर्ण जेवढे हे एकनाथ लोंढे बसले ते दुसरी वेळ त्यांची, तिसरी वेळेस ते आता इथं नाही बसणार, ते कुठं बसतील आता त्यांच्या घरीच बसावं असा आमची इच्छा आहे. आणि यापुढे तारीख आहे ना मध्ये काय असेल ते जिल्हाधिकारी साहेबांनी योग्य ते न्याय द्यावा त्यांना. ही नम्र.